हाय हॅलो सर्वांना, सर्वांच्याच घरी गणरायाचे आगमन झालेले आहे. त्याकरता आपण गणपती बाप्पाला रोज वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य बनवून सण दाखवत आहोत. तुम्ही काजू मोदक कधी ट्राय केले आहे का? नसेल ट्राय केले तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी, तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मग काजू मोदक बनवण्यासाठी सर्वात आधी आपण एक बाउल काजू घेतलेले आहे. त्यानंतर खोबऱ्याचा किस एक बाउल घेतलेला आहे. त्याचप्रकारे आपण त्यात अर्धी वाटी साखर घेणार आहोत. साखरचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी ही मिल्क पावडर घेतलेली आहे, दहा रुपयावाली आहे. ती साधारणपणे तीन चार चमचे असते, तेवढी पा पावडर पुरेशी होईल. त्यानंतर आपण सर्व हे मिक्सरला बारीक असे वाटून घेऊ, असे पावडर करून घेऊया. त्यानंतर एका पॅनमध्ये एक वाटी दूध घेतलेले आहे. हे फुल क्रीम दूध आहे, छान साय पण घेतली मी थोडी. व त्यानंतर गरम दूध झाल्यावर आपण त्यात जे ब काजू साखर बारीक केली होती ते मिश्रण यात टाकून घेऊया व छान असे मिक्स करून घेऊया. त्यानंतर मी ही थोडी विलायची पावडर वा वाटली होती ती टाकलेली आहे. त्यात थोडा खोबऱ्याचा किस पण होता, तो पण त्यात मी ॲड केलेला आहे. व हे सर्व मिश्रण असे छान पॅनवर होऊ द्यायचे आहे. त्यानंतर दोन चमचे तूप टाकून आपण हे मिश्रण परत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व जोपर्यंत हे सर्व बॅटर असे कोरडे होत नाही, जरा पॅनला सोडत नाही, तोपर्यंत आपल्याला हे गॅसवर कमी फ्लेमवर घट्ट करून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही सर्व बॅटर असे घट्ट झालेले आहे. सर्व त्यातलं दूध हे सगळं ॲब्झॉर्ब झालेलं आहे, त्यामुळे छान त्याला तूप पण सुटलेले आहे. हे पहा, या प्रकारे अशी गोळी तयार झाली म्हणजे आपले हे बॅटर रेडी झालेले आहे. त्यानंतर आपण त्याला एका ताटलीत काढून घेऊया. थोडं थंड झाल्यावर आपण त्याचे मोदक बनवूया. त्यानंतर मोदकाच्या साच्याला मी तूप लावून घेतलेले आहे व सर्व बॅटर असे प्रेस करून करून छान दाबून भरून घेतलेले आहे. त्यानंतर खालून पण असे व्यवस्थित प्रेस करून पूर्ण पॅक करून घ्यायचे आहे आपल्याला, म्हणजे आपला मोदकाचा आकार छान व्यवस्थित येईल. बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर असा आपला मोदक तयार झालेला आहे व त्याला छान अशी पारी पण पडलेले आहे. असेच मी सर्व मोदक तयार करून घेतलेले आहे. त्यानंतर मी थोडा खोबऱ्याचा किस टाकून पण एक मोदक ट्राय केला होता, तो पण तुम्हाला दाखवते मी. बघा, तो पण अतिशय सुंदर असा झालेला आहे, पण खोबऱ्याचा किस दिसत नव्हता, त्यामुळं मी दुसरे सर्व मोदक पहिल्यासारखेच केले. अशा प्रकारे मी सर्व मोदक तयार करून घेतलेले आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूपच छान होत आहे मोदक, अतिशय मऊ असे होतात, तुम्हाला हे नक्की आवडतील. बघा, अतिशय सुंदर एकसारखे आपले मोदक तयार झालेले आहे.
अतिशय झटपट अशी तयार होणारे हे मोदक आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. कमीत कमी साहित्य लागतं याला आणि वेळही खूप कमी लागतो. नक्की घरात सर्वांना आवडतील आणि मुलांना तर खूपच आवडतील हे मोदक. नो फेल अशी ही रेसिपी आहे. चला तर माझी रेसिपी आवडल्यास माझ्या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.